विवाह हा एक आनंदाचा सोहळा आहे आणि महत्त्वाचा संस्कार आहे.
लग्न म्हटलं की रिस्ट्रिक्शन राहत नाही, पुन्हा नवऱ्याचा विचार करायला लागतो.
एकदा विवाह झाला की ती जन्मभरची गाठ आहे.
मोठ्या लोकांचा आपण विचार केला पाहिजे
की या विधींचे संस्कार हे पहिल्यापासून व्हायला पाहिजेत.
विधी संस्कार वगैरे हे बाजूलाच राहतं सगळं.
तर मी मुलगा म्हणून आता मी माझ्या आईकडेच राहतो.
त्या काय म्हणतायत बघूया आपण.
तसेच स्वतंत्र कुटुंबाचे सुद्धा फायदे आणि तोटे.
की मुळात भारतीय संस्कृती ही पुरुष प्रधान आहे.
पण असं असेलच असं नाही.
कसा संसार करावा हे खरं त्यातनं शिकवलं जातं.
किंवा संसारासाठी पैशांची
बोल बोल बिनधास्त, बोल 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 बिनधास्त, बोल बिनधास्त, बोल बिनधास्त, बोल बिनधास्त.
जेव्हा विवाह अभ्यास मंडळाला सुरुवात झाली ना, तेव्हापासून अनेकांना प्रश्न असतात की विवाह अभ्यास मंडळ म्हणजे नेमकं काय, त्याचे कार्यकर्ते कसे असावेत, मुलं कुठून येतात, त्यांना कळतं कसं पासून हे चालतं कसं, अशा प्रकारे अनेकांना अनेक प्रश्न असतात. हे सगळं सलग आम्ही सांगण्यापेक्षा असं आपण ठरवूया की तुम्हाला ज्या काय शंका असतील, जे प्रश्न असतील त्याबद्दल ते तुम्ही विचारा आणि त्या उत्तरांच्या स्वरूपात आम्ही ही सगळी कल्पना समजावून सांगतो तुम्हाला. अर्चना,
वधूवर सूचक मंडळ आपल्याकडे खूप आधीपासून आहेत, पण वधूवर सूचक मंडळ आणि विवाह हा म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने आहेत.
पुण्यात साधारण सव्वाशे
तर विवाह अभ्यास मंडळ आणि वधूवर सूचक मंडळ ह्याच्यामध्ये नक्की फरक काय आणि विवाह अभ्यास मंडळाची सुरुवात आधी मूळ कल्पना काय होती?
खरं म्हणजे कुठचीही गोष्ट अशी अकस्मात होतच नाही बरं का. म्हणजे जेव्हा मी आणि शोभानी लग एकमेकांशी लग्न करायचं ठरवलं ना, तेव्हापासून परिचयोत्तर विवाह या कल्पनेला आमच्या आमच्यात सुरुवात झाली. त्यावेळी तर खरं म्हणजे मी इथे पण नव्हतो, मी अमेरिकेत होतो, शोभा इथे ठाण्याला होती आणि आमचं पत्ररूपाने एकमेकांची चर्चा चालू होती अनेक विषयांवर. आणि त्यावेळेला खरे आत्ता जशी आपण डेव्हलप केलेली प्रश्नावली आहे तशी नव्हती, पण आम्ही एकमेकांशी पत्रांनी चर्चा करत होतो. कारण आमच्या दोघांचाही नुसतं रूप बघून, नुसतं श्रीमंती बघून आपण नेहमी म्हणतो ना, पण विचार काय आहेत त्याच्यावर आमचे निर्णय जास्त अवलंबून होते. त्यामुळे परिचयोत्तर विवाह असं आपण त्याला नाव देऊया किंवा प्रश्नावली विवाह काय नाव देऊ ते, पण अशी खरी आम्ही आमच्या लग्नापासून तेव्हा सुरुवात केली. त्याचं डेव्हलप नंतर केला, पण अशी त्याला सुरुवात झाली खरी.
म्हणजे तेव्हा आम्ही खूप प्रश्न एकमेकांना विचारले बरं का, पण आता तीस वर्षानंतर असं वाटतं की लग्नाच्या वयात आपल्याला कळतच किती कमी असतं की विचारून विचारून काय विचारलं, आणि प्रत्यक्षात खूप वेगवेगळ्या गोष्टींना नंतर त्यांचे अनुभव आले.
पण असं झालं त्याच्यामधनं एक की नुसतं आंधळेपणाने नाही बुवा लग्न केलं, एकमेकांना समजून लग्न केलं. आणि त्याच्यानंतर असं झालं की सगळ्या ह्या मुलं वाढत असतानाच्या काळात, आपापल्या व्यवसायात गुंग असल्याच्या काळात हा विषय थोडा मागे पडला. मग आमची मुलं लग्नाच्या वयाची झाली तेव्हा अनिलला विशेषतः हे फार जाणवायला लागलं की खरं म्हणजे आपण त्यांच्याशी खूप बोलायला पाहिजे, त्यांच्याशी गप्पा मारायला पाहिजेत ह्या विषयाबद्दल, पण ते आपलं राहून गेले. मग आम्ही काय केलं, त्यांचीच पंधरा वीस मित्रमंडळी जमवली. त्याला सुद्धा झाली चार पाच वर्ष नाही का, चार वर्ष झाली.
चार वर्ष चार वर्ष झाली.
आणि मग आम्ही दर रविवारी एकत्र जमायचो संध्याकाळी एक दोन तीन तास, आणि मग सगळे आम्ही गप्पा मारायचो की त्यांच्या मनात काय आहे, स्वतःच्या लग्नाबद्दल विचार, जोडीदाराबद्दल काय विचार आहे, स्वतःबद्दल त्यांना काय वाटतं, भविष्याबद्दल काय वाटतं. आणि त्याच्यामधून ही प्रश्नावली हळूहळू निर्माण झाली.
म्हणजे कसं झालं खरं ते की लग्न झाल्यानंतर नवरा बायकोंच्या आयुष्यात जे अडचणी येतात त्याची सरळ यादीला सुरुवात केली बरं का चर्चेने. आणि खरं सांगायचं म्हणजे विवाह अभ्यास मंडळाचा अभ्यासक्रम म्हणजे काय, येणाऱ्या प्रश्नांची यादी हाच अभ्यासक्रम, दुसरं काय. आणि असे जवळजवळ दीडशे प्रश्न या एवढ्या एवढ्या प्रश्नांच्यावरून नवरा बायकोंची भांडणं होतात अशी सरळ यादी केली आणि त्याच्यावरून खरी प्रश्नावली तयार झाली. मग ती कधी छोटी कधी मोठी हे सगळं डेव्हलप झालं खरं म्हणजे. अशा तऱ्हेने हे सगळं चालू झालं खरं.
आणि ह्या मुलांना सगळ्याच गोष्टींचं एक्सपोजर मिळावं म्हणून काही काही विषयांच्यावर बोलायला आम्ही काही मंडळींना मुद्दाम बोलवलं होतं. जी विचारपूर्वक अविवाहित राहिली आहेत माणसं त्यांनाही मुद्दाम बोलवलं होतं की असं नाही की विवाह अभ्यास मंडळात येऊन तुम्ही लग्नच करा, तुम्हाला जर करायचं नसेल तर तेही विचारपूर्वक ठरवा की आम्हाला नाही लग्न करायचं. किंवा स्त्री पुरुष समानता हा जो कळीचा मुद्दा असतो त्याच्याविषयी चर्चा झाली, लैंगिक संबंधांच्या विषयी बरीच चर्चा झाली आणि त्याच्यातनं ह्या मुलांना अनेक गोष्टी कळायला लागल्या.
मला एक प्रश्न विचारायचा वाटतो की आता विवाह अभ्यास मंडळ म्हणजे इथे नुसताच अभ्यास होतो का सहली आणि अजूनही काही असे जे तरुण पिढीला आवडणारे असे काही कार्यक्रमही स- या अभ्यास मंडळात होतात किंवा आयोजित करण्यात येतात, असं काही आहे का?
म्हणजे हे तर अगदी नक्की बरं का की ऐकणाऱ्याला ऐकावंसं वाटेल आणि जितकं ऐकावंसं वाटेल तेवढं बोलायचं, हे हे अगदी नक्की बरं का. <laughs> तसं आणि तेवढं बोलायचं हे अगदी नक्की. त्यामुळे ते रंजक वाटलं पाहिजे, ते उपयुक्त झालं पाहिजे, शिकायला मिळालं पाहिजे. अशासाठी नुसतं अभ्यासाचं नुसतं एकच फॉर्म नाही आहे. तर कधी चर्चा असते, तर कधी मुलाखत असते आपण जर घेतो तशी, कधी खेळ असतात, वादविवाद असतात, सहलींना त्या खेळावरून चर्चा असतात, असे तरतरेच्या गोष्टींनी कधी रोल प्ले असतो, अशा त नर तऱ्हेतरे म्हणजे एकच पद्धत नसते याची. तर उलट असं की एकच मुद्दा समजा इकडून तिकडून त्या अंगाने हा छेद घेऊन असे प्रश्न समोर मुद्दामून निर्माण करायचे अशा तऱ्हेचं अभ्यास मंडळ असते खरं. आणि हे नंतर सगळं आम्हाला नंतर सुचत गेलं खरं म्हणजे.
आणि कसं आणि कसं होतं, नुसतं तुम्ही चर्चा करायला बसलात तर खरा माणूस कळणारच नाही. सहलीला गेलात, काही एकत्र काम करायची वेळ आली, गप्पा मारायची वेळ आली, गंमत करायची वेळ आली, तर माणूस जास्ती कळतो. त्याही दृष्टीने सहली खूप उपयोगाच्या होतात.
इथे सगळे वधूवर सूचक मंडळ असताना विवाह हा अभ्यासपूर्ण म्हणजे विवाह करताना अभ्यास करावा हा कन्सेप्ट लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांचा प्रतिसाद कसा मिळाला तुमच्या संस्थेला?
सुरुवातीला तर नाही चांगला बरं का, आणि अगदी निश्चितपणे लोक असं म्हणायचे की याचा कसला आला अभ्यास, म्हणजे अभ्यास मी नेमकं काय करतात कोण जाणे तिथे जमून, काहीतरी व्रात्यपणा करतात का, असं सुद्धा बरं का. हां, पण प्रत्यक्षात आत्ता त्याचं स्वरूप आहे ना ते असं आहे खरं म्हणजे की सर्व लग्नाच्या वयाच्या मुलामुलींना म्हणजे मुलांना मैत्रिणी पाहिजे असतात जरूर असते, कारण स्त्रीच्या मनाचा अभ्यास ते करणार किंवा नाही तर, किंवा मुलींना सुद्धा मित्र नसले तर मुलांचे नेमके विचार काय असतात कळणार कसे. पण सभ्य ठिकाणी सभ्य लोकांनी चालवलेली, व्रात्यपणा नसलेली आणि मैत्री होण्याची काहीतरी संधी, असं खरं म्हणजे याचं स्वरूप पुढचं आहे. आणि त्यामुळे मग सुरुवातीचे हे सगळे प्रश्न आपोआप विरत गेले खरं म्हणजे, प्रश्नच नाहीत ते या प्रकारचे काय आता.
कारण हल्ली ना कॉलेजमधलीही मुलं मुली म्हणतात की आम्हाला एकत्र यायची काही निमित्तच नसतात आणि त्यामुळे मग एकमेकांच्या चेष्टा करणं, एकमेकांच्या खोड्या काढणं हे सुरू होतं. तर हे एक चांगलं निमित्त आहे एकत्र यायचं.
मला असं विचारायचं आहे की विवाह अभ्यास म्हणजे हे फक्त विवाहापूर्वीच जॉईन करायचं आहे की त्याच्या पुढेही ह्याच्यामध्ये सहभाग असू शकतो विवाहानंतर?
खरं तर म्हणजे खूप मोठ्या स्पॅनचं हे उत्तर आहे बरं का. म्हणजे जोडीदार कसा निवडायचा इथपासून चालू होतं, ते लग्न झाल्यानंतर सुद्धा नवरा बायकोंच्यात अनेक प्रश्न असतात, ते सांगायचे कोणाला, आई वडिलांना सांगता येत नाहीत, बहुतेकांना सांगता येत नाहीत. म्हणजे असं मोकळेपणा असेल तर क्वचित कुटुंब असेल, आई वडिलांशी बोलता येत नाहीत, भावंडांशी बोलता येत नाहीत, कोणाशीच बोलता येत नाहीत. ते खरं म्हणजे मोकळेपणाने बोलायला लागलं की निम्मा प्रश्न सुटलेला असतो बरं का. हां, म्हणजे आम्ही काय खूप करतो असं नाही, पण मोकळेपणाने बोलण्याजोगं वातावरण तयार करणं ही तर गोष्ट आपण नक्की करतो. आणि त्यामुळे ते खरं म्हणजे संपूर्ण आयुष्यभर पुरणारं असं अभ्यास मंडळ आहे.
आणि झाली कशी गंमत बरं का, की आमच्याच मुलांच्याशी आणि त्यांच्या मित्रमंडळींच्याशी बोलत असताना आम्ही काय काय त्यांना सांगायचो की असं असायला पाहिजे, असं तसं तसं असायला पाहिजे. आणि मग एकमेकांच्याशी आम्ही बोलायचो की आपण तरी असे वागलो आहोत का, आणि जर नसलो वागलो तर त्याची काय तेव्हा कारणं होती. मग आमचं सुद्धा वैवाहिक आयुष्य आम्ही जास्ती जवळून पाहिलं ह्या निमित्ताने. म्हणजे विवाहितांना सुद्धा ह्याचा भरपूर उपयोग आहे.
आणि आता खरं म्हणजे हेच जरा निराळ्या अंगाने सांगतो की आत्ता एखाद्याला वाटेल की मी तुम्हाला काहीतरी चार गोष्टी सांगतोय उपदेशाच्या आणि तुमच्या फायद्यासाठी आणि कसे उपकार करतोय सांगून हे सगळं, असं नाही आहे.
हम्म.
खरं म्हणजे आम्ही खुद्द आमचे प्रश्न सोडवले ना अभ्यासामधून, अगदी डायरेक्ट स्वार्थ आहे ना असा. म्हणजे कार्यकर्त्यांच्याबद्दल सांगतो की कार्यकर्ते असतात ना विवाह अभ्यास मंडळाचे, त्याच्यामध्ये सुरुवातीला असं वाटतं की सगळेजण असं म्हणत असतात की आपल्याला काही प्रश्न नाहीत बरं का, आपण नुसतं सामाजिक काम म्हणून असं करायला येतो. प्रत्यक्षात त्यांना कळत नाही की त्यांचे प्रश्न केव्हा सुटत जातात, म्हणजे कळत नाही असे प्रश्न सुटतात बरं का, ही त्यातली खरी गंमत आहे.
पुरुषाला काय किंवा स्त्रीला काय, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर मुळात आधी आनंदी घर लागतं. आनंदी घर हवं असेल तर लग्न आनंदी व्हायला पाहिजे, यशस्वी लग्न व्हायला पाहिजे. त्यामुळे थोडक्यात म्हणजे आयुष्याच्या केंद्रस्थानी जणू काही विवाह ही संस्था आहे. आपलं जर लग्न यशस्वी असेल, आनंदी असेल तर पुरुष किंवा स्त्री बाहेर कर्तृत्व करू शकतात. तर कोणत्याही गोष्टीत यश मिळायचं असेल तर त्याचा अभ्यासच करायला लागतो आणि त्या दृष्टीने या अभ्यास मंडळाची जरुरी आहे. हा अभ्यास करताना असं लक्षात येतं की मुळात आपण आपल्याशी प्रामाणिक असायला पाहिजे, स्वतःशी प्रामाणिक असायला पाहिजे. आपण जर स्वतःशी प्रामाणिक असलो तर आपण पत्नीशी किंवा पतीशी प्रामाणिक राहू शकू. असे जे प्रामाणिक राहत नाहीत, तुम्ही आजूबाजूला बघा, तर त्यांची स्वतःची तर फरफट होतेच, पण ते आपल्याबरोबर बायकोची, मुलांची किंवा पतीची फरफट होते. आयुष्य आनंदापासून दूर जातं आणि म्हणून ह्या अभ्यासाची जरुरी आहे. एक प्रकारे प्रा-, स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा हा अभ्यास आहे. हा अभ्यास करताना तुमच्या असं लक्षात येईल की जणू तुम्ही एक स्वतःचा शोध घेताय, हा आत्मशोध आहे. आपली आपल्याला नव्याने ओळख होते.
इतर वधूवर सूचक मंडळात कसे पालक जातात, मुलामुलींच्या याद्या आणतात, नंतर तेच फॉलोअप करतात सगळ्या आणि मुलामुलींना त्यांच्या पुढे दाखवण्याचा वगैरे कार्यक्रम होतो. पण आमच्या अभ्यास मंडळात कसा की इतर ह्या वधूवर सूचक मंडळाच्या वधूवरांच्या माहितीबरोबरच अभ्यास पण आमच्याकडे इथे होत असतो वधूवरांचा. तर त्यांनी कसं मुलामुलींनी स्वतः पुढाकार घ्यायचा, पालकांनी इंटरफिअरमध्ये करायचं नाही. पाल मुलांनी सगळी माहिती घ्यायची, दोघांनी एकमेकांचा एखादा जर एखादी मुलीचा फॉर्म त्यांना आवडला तर तिच्याशी भेटायचं, सात आठ वेळेला त्यांच्या मुलाखती होतात आणि जे जे काही मनामध्ये शंका त्यांच्या आहेत की बाबा तुला लग्नानंतर नोकरी करायची आहे का, एकत्र कुटुंबात राहायचं आहे का, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मोकळेपणाने आधी चर्चा करायची. आजकाल आपण पाहतो की घटस्फोटाचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की त्याला म्हणजे अगदी पाश्चिमात्याचे थोडे थोडे आता आधार मिळायला लागलाय आपल्याला. पण असं न होता ह्या जर प्रश्नांचा आधी जर चर्चा केली तर बरेचसे लग्नानंतरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असं आम्हाला वाटतंय.
वैवाहिक आयुष्याबद्दलचा किंवा आधी खरं तर जोडीदाराच्या निवडीबद्दलचा एक अभ्यास करायचा आहे असं म्हटल्यामुळे चर्चा तर होतातच, मार्गदर्शनपर व्याख्यानही होतात, पण यासाठी एक प्रश्नावली तयार केलेली आहे आणि या प्रश्नावलीमध्ये छोटे मोठे अनेक प्रश्न आहेत. अतिशय सविस्तर अशी ती प्रश्नावली आहे आणि या प्रश्नावलीमुळे मुला मुलींना असा अनुभव येतो की आपण जोडीदाराची निवड करताना एका व्यक्तीचा शोध घेत असतो. मला आवडेल अशी, मला शोभेल अशी, मला माझ्याशी जुळवून घेईल अशी व्यक्ती कशी असेल.
आम्हाला इथे दोघांनाही सांगायला खूप आनंद होतोय की आमचं लग्न हे साथ साथ या विवाह अभ्यास मंडळामधूनच ठरलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही लग्न करायचं ठरवलं त्याच्या आधी आम्ही बराच अभ्यास केला, बऱ्याच चर्चा केल्या, अनेक सहलींमधून साथसातर्फे ज्या आयोजित केलेल्या होत्या त्याच्यामधून आम्ही वेगवेगळ्या प्रकारे एकमेकांना ऑब्झर्व केलं आणि त्याच्यानंतर एकमेकांना अप्रोच करून लग्न करायचं ठरवलं.
बघणे ही प्रथा मोडून एक चाकोरी बाहेर जाऊन की जी मुलगी स्वतःच्या पायावर उभी राहून आणि टक्के टोणपे खाऊन स्वतंत्ररित्या काहीतरी करू शकते आणि कुठलंही संकट किंवा काही आलं तरी ती शेवटपर्यंत मला साथ देईल, अशा स्टाईलची मला मुलगी हवी होती आणि ती इथनं मला मिळाली.
मला एक असं विचार असं वाटतं की आता जसं तुम्ही म्हणालात की उत्स्फूर्त कल्पना, उत्स्फूर्त जाणीव असलेले पालक आणि त्यांची मुलं हे तर ह्या विवाह संस्थेत येत असतील किंवा मेंबरशिपही घेत असतील किंवा अशी काही डिस्कशन झाल्यानंतर कोणाला इच्छाही होत असेल, पण ज्यांना खरंच ह्याची काहीच पूर्वकल्पना नाही किंवा असं काही असतं किंवा असे काही कन्सेप्ट असतात ह्याची काहीच जर म्हणजे पूर्वतयारी नसेल तर ही ह्या लोकांना तुम्ही कसं आणता ह्या विवाह संस्थेत किंवा ही लोकं कशी येऊ शकतात, त्याच्यासाठी त्यांचे पहिले विचार क्लिअर हवेत असं मला वाटतं.
हो हो येतात येतात.
म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता किंवा तुमच्या कार्यकर्त्यांनी काय प्रयत्न करायला हवेत?
नाही नाही खूप मोठा महत्वाचा प्रश्न असतो. कार्यकर्त्यांच्यात हा मतभेद असतो बरं का गायत्री, की आपल्याला आणखीन जाहिरात करायची का, खूप लोक जमवायची का, खूप मोठं करायचं का मंडळ. मला स्वतःला असं वाटतं की ते त्याचा त्याचा जो काय जीव असतो ना, म्हणजे स्वतःचं जेवढं मेरिट असतं त्याप्रमाणे ते आपोआप त्याच्या त्याच्या वेगाने वाढतं. म्हणजे कधीही कुठचंही आता जास्त मेंबर व्हा, काहीतरी करून मेंबर व्हा, पैसे जमवा, जास्त मेंबरशिप पाहिजे, अशा कुठच्याही प्रकारची धडपड करायची मला कधी जरूर वाटली नाही. हे काम आपलं खणखणीत काम आहे आणि आपोआप मेंबर होतात, आपोआप त्याची चळवळीचं स्वरूप निर्माण होतं.
कारण बरेचदा असं जसं मी म्हटलं की पूर्वकल्पना नसलेले सुद्धा आणि ज्यांना खरोखर इच्छा आहे पण त्यांना माहितीच नाही की तुमच्यासारखी संस्था आहे अस्तित्वात, तर मग त्यांच्यासाठी म्हणजे काय असं खरंच पब्लिसिटी किंवा ॲडव्हर्टाइजमेंटची गरज वाटते का तुम्हाला असं?
आहे खरं आहे.
ते हळूहळू वाढत जाईल असं दिसतंय, कारण आता सोलापूरला एक दोन अशी मंडळ सुरू झाली, नाशिकच्या एक दोन लोकांना इंटरेस्ट आहे, मुंबईमध्ये सुरू झालंय, पुण्यामध्ये इतरत्र आणखी काही लोक सुरू करतायत.
मुंबईत तर आहेच एक मंडळ असं.
एवढ्या सातत्याने नाही,
अरे काय मुंबईच्या मंडळातलीच आहे की <laughs>
अशाच प्रकारे ते वाढत जाईल. ज्यांना ह्याचं महत्व कळेल त्यांनी आपापल्या ठिकाणी ही मंडळ सुरू करावी.
मला असं म्हणजे आधी माहिती नव्हतं असं काही आहे म्हणून, तर भारतामध्ये हे पहिलंच आहे का तुमचं आणि वगैरे असं
काय किती कॉलर ताट केले, एकमेव असंच आहे, असंच असंच आहे.
एक आहे का?
पण अन्यत्र शाखा आहेत.
अच्छा.
<laughs> पण म्हणजे हे फक्त महाराष्ट्रीयन लोकांसाठीच आहे का कोणी पण?
ते मात्र शैवालिनी असं आहे बरं का, की म्हणजे मराठीमध्ये सांगण्याइतपत प्रभुत्व आमच्याकडे आहे, इंग्रजीतून सांगण्याइतपत प्रभुत्व आहे, आणि तरीसुद्धा पुणे एकूण कसं शहर आहे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मराठी भाषिकांसाठी या संस्कृतीत वाढलेल्या मध्यमवर्गीय लोकांपुरतेच मर्यादित सध्या आता आहे. बरोबर आहे, म्हणजे अगदी बरोबर आहे.
आम्हाला एक आमंत्रण आहे बरं का, अगदी ग्रामीण भागातलं, एका लहान गावातलं.
<laughs>
त्यांनी सांगितलंय की इथे ग्रामीण मुला मुलींच्याशी तुम्ही बोलायला या. आम्ही म्हटले हो आम्ही अवश्य येऊ, पण आमची खात्री नाही आम्हाला नक्की काय त्या मुलांच्याशी नीट बोलता येईल की नाही. मी आपला जो अनुभव असतो त्याच्याबद्दलच आपण बोलू शकतो.
सात सात मधून ज्या ज्या लोकांचे विवाह झाले तर ती जोडपी तर इथे येतातच, पण त्यांच्या पालकांकडून काही प्रतिसाद मिळतो का?
नाही बरं का, ही एक गोष्ट अजून नाही जमलेली. म्हणजे विवाह जमलेले आहेत, ती लोकं येतात, सल्ल्यासाठी येतात, खाजगीत सल्ल्यासाठी येतात, मोकळेपणाने येतात, सगळं चालतं. पण त्यांच्या पालकांनी येऊन अजून की बाबा हे किती चांगलं झालं, असं असं इथे या प्रकारे विवाह झाला, असं आम्हाला अजून नाही सांगितलं बरं का. म्हणजे काहीतरी कारणाने संबंध विवाह अभ्यास मंडळी कल्पना पालकांपर्यंत पुरे अजून मनाजोगी पोचत नाहीये असं आहे ना. म्हणजे मला ती जाणीव आहे आणि काहीतरी करायला पाहिजे. या सगळ्यामध्ये एक तुम्हाला खूप महत्त्वाचा मुद्दा सांगतो बरं का. नेहमी असं काही काही असे बोलणारे लोक असतात की हा अभ्यास कशासाठी, एवढं कशाला मोठं प्रचंड काहीतरी करून ठेवायचं, काय होतात की लग्न नाही का लोकांचे एवढे लग्न होतात, ते काय अभ्यास करतात का काय. खरं म्हणजे हा मुद्दा बरोबर आहे बरं का, म्हणजे ज्यांना यावंसं वाटत नाही त्यांना येऊ नये असं साधं उत्तर आहे अगदी. पण त्यातलं खरं मुख्य मर्म सांगतो बरं का. म्हणजे अनेकांना असं वाटतं की हे जे ज्ञान आहे, म्हणजे हा जो अभ्यास आहे ह्याची आवश्यकताच काय असं त्यांचा प्रश्न असतो. म्हणजे काहीही खास विचार न करता, म्हणजे अज्ञानात सुख आहे की काही अभ्यास न करता एकदम लग्न केलं आणि ते सगळं सुखाचं झालं, राजा राणी सुखात राहिले, असं काहींचा विश्वास असतो ना. म्हणजे अज्ञानाकडे त्यांचं असं आकर्षण नसतं. मला असं वाटतं की अज्ञानात सुख आणि ज्ञानात होणारं सुख आणि ते प्रश्न सोडवण्यातलं सुख हे सर्व निराळ्या गोष्टी आहेत. आणि अज्ञानातलं सुख हे मान्य आहे आपल्याला. आपल्याला माहिती आहे की कुठचेही अभ्यास करायला लागले की प्रश्न निर्माण होतात आणि ते स्वतः सोडवायचे असतात, हे अगदी निश्चित आहे बरं का. म्हणजे अभ्यास म्हणला याचा की अक्षरशः त्यातल्या चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी सांगणार हो. विवाहातलं सगळं चांगलं चांगलं सांगितलं असंही आम्ही करणार नाही, विवाहातल्या अडचणीही सांगणार, त्या सोडवण्याची आपली क्षमता कशी वाढवायची हे पण सांगणार. आणि सर्वच अंगाने म्हणजे अगदी म्हणजे तुम्हाला सांगतो, लैंगिक संबंध नवरा बायकोंचे कसे असावे त्याच्याविषयी अगदी डिटेल चर्चा असते. त्याचबरोबर मुलामुलींची एकत्रही असू शकते. आणि त्याचबरोबर असं असतं की आयुष्यातले अडचणीचे सगळे प्रसंग, म्हणजे नकारात्मक जे काय प्रश्न आहेत ना, की जे अभद्र अभद्र नको कशाला बोलायचं, इतके मंगल घटना, लग्न लग्न म्हणजे कशाला काहीतरी भलत्या गोष्टीविषयी बोलायचं, असे सगळे वादविवाद असतात. पण मला असं वाटतं की मी स्वतः या प्रवृत्तीचं म्हणून सांगतो, मी ज्ञानाकडे पाठ नाही फिरवत. मला असं वाटतं की होणार आहे ना आयुष्यात हे, मग त्याचा आधी अभ्यास करूया. आधी अभ्यास केला तर त्यात धक्का तर कमी बसेल, अशा तऱ्हेची भूमिका ज्यांना पटते ते लोक अभ्यास मंडळात येतात.
अशी खरं त्याची परिस्थिती आहे.
आणि धडपड सगळ्याची कशासाठी आहे माहिती का, की लग्न करतात मुलगा आणि मुलगी, काही वर्ष एकत्र राहतात आणि हळूहळू ते त्यांचं एकत्र राहणं इतकं नीरस व्हायला लागतं की त्यांना एकमेकांच्या कामात रस नसतो, एकमेकांनी केलेल्या चांगल्या गोष्टींचं ॲप्रिसिएशन करता येत नाही, दाद देता येत नाही, एकमेकांची फार सवय होते. तर असं करून जे छोट्या छोट्या आनंदाच्या प्रसंगांना आपण मुकतो ना, त्याच्याबद्दल सुद्धा या मंडळामध्ये चर्चा होते आणि असं आपलं होऊ नये असं ठरवण्यासाठी सुद्धा मंडळाचा उपयोग होतो.
म्हणजे घटस्फोटांचं प्रमाण कदाचित अगदी एक दोन टक्के असेल बरं का, पण ज्यांना नवरा बायकोंना एकमेकांच्यात काहीही रस उरलेला नाही, काही काही त्यांना एकमेकांविषयी काही सोयरसुतक नाही, अशा प्रकारची लग्न टिकून आहे बरं का. म्हणजे स्टॅटिस्टिक्स प्रमाणे ते लग्न टिकून आहे हे मान्य आहे आपल्याला, पण त्यांना काही इंटरेस्ट नाही उरलेला अशी लग्न भरपूर आहेत. भरपूर म्हणजे किती, आणि असे जेवढे असतील, असे जेवढे विवाह असतील तेवढं खरं म्हणजे ते सामाजिक स्वास्थ्यावर घात आहे ना, मोठा मोठा झालेला आघात आहे. खरं सांगायचं म्हणजे हे सगळं काम म्हणजे एका सामाजिक स्वास्थ्याचा प्रयत्न आहे, खरं म्हणजे ते वाढवण्याचा प्रयत्न आहे. इतकं आम्ही याला व्यापक व्यापक स्वरूपात दिसतं बरं का आम्हाला भविष्य म्हणजे असं. यासाठी आणखीन आम्ही काय केलं आहे की याचा सिलेबस तयार केला आहे. अगदी सरळ सरळ एक एक असा विषय घेऊन पंचवीस विषयाचा सिलेबस, दहा विषयाचा सिलेबस, एक दिवसाचं वर्कशॉप, दोन दिवसाचं वर्कशॉप, म्हणजे अगदी बाहेरगावी जाऊन व्यवस्थित दोन दिवसात डिझाईन केलेलं वर्कशॉप. कारण बाहेरगावच्या लोकांना म्हणजे ही जी पुण्या मुंबईत जी काय शक्यता आहे ना सगळ्या अशा अभ्यास मंडळाची, ती नाही बरं का, फार सोपं नाही, म्हणजे फारच नाही त्यांना, त्यांना काही मिळत नाही यातलं. आणि त्यामुळे छोटी वर्कशॉप्स बाहेरगावी जाऊन घ्यायची, त्यासाठी आम्हाला खूप मदत लागते, सर्व प्रकारच्या त्यात मदती आम्हाला जेवढी कराल तेवढी पाहिजे असं आहे. पण अशी वर्कशॉप डिझाईन केलेली आहेत आणि मग ती मात्र त्यांना ते मोठा अगदी मेंदूला खाद्य असतं.
मला असं वाटतं की विवाह अभ्यास मंडळ ही संकल्पनाच मुळात खूप दमदार आहे. की या संकल्पनेमध्येच एक खूप ताकद आहे आणि या संकल्पनेचा आवाका जर बघितला तर त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. आणि आपल्याला आत्ता जरी इन्फॉर्मली जरी सुरुवात झालेली असेल याला, तरी मला असं वाटतं की याची व्याप्ती त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठी आहे.
खरंच प्रचंड आहे.
आणि समाजाचे जे अनेक स्तर असतात, समाजाचे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून किंवा वया वयाच्या दृष्टिकोनातून अनेक जे स्तर असतात, तर त्या प्रत्येक स्तरामध्ये या अभ्यास मंडळाचं काहीतरी सिग्निफिकंट कॉन्ट्रीब्युशन होईल असं मला वाटतंय.
हो,
आणि त्या दृष्टिकोनातून ही एक जी काही चळवळ आहे ते फार मोठी चळवळ होईल आणि त्याला महानदीचं स्वरूप होईल असं मला वाटतंय.
<laughs>
आणि कार्य कर <laughs> तर मला असं वाटतं की अनेक छोट्या नद्या सुद्धा येऊन मिळतील आणि याचं स्वरूप
कार्यकर्ते पाहिजेत.
असं व्हायला पाहिजे खरोखर.
निश्चित हा निश्चितच मोठं होईल. कारण काळ बदलत्या काळामध्ये मला असं वाटतं की ह्या तऱ्हेची चळवळ ही एक काळाची गरज निर्माण झाली.
खूप यातला एक महत्त्वाचा विचार सांगतो बरं का, म्हणजे अभ्यास मंडळातला.
एखाद्या व्यक्तीचा लग्न करताना समजा लग्न केल्यानंतर काही आग्रहच नाही, काही म्हणणंच नाही, म्हणजे कसंही वागा माझी तयारी आहे, त्या व्यक्तीला काही अडचणी नाहीत बरं का. म्हणजे असं धरून चाला की दोन व्यक्ती अशा आहेत की ज्यांनी लग्न केलेलं आहे की त्यांचं कसलंच आग्रह नाही, तरी त्यांना काही प्रॉब्लेम्स नाहीत. त्यामुळे असं ज्यांचं आहे त्यांनी अभ्यास मंडळात नाही आलं तरी चालेल, आपल्याला काही म्हणणं नाही. पण ज्यांचं काहीतरी म्हणणं आहे आयुष्याबद्दल, असं वागलं पाहिजे, असं डूज आणि डोंट्स ज्यांचे पक्के आहेत आणि ते पक्के काय हे शोधायचं आहे. त्यामुळे योगायोगाने बरं का, योगायोगाने दोन माणसं लग्न करतील आणि त्यांचे आग्रह एकसारखेच असतील हे मात्र जवळजवळ अशक्य आहे बरं का ही गोष्ट, म्हणजे सुशिक्षित समाजात अशक्य गोष्ट. त्यामुळे त्याने त्याचा अभ्यास केल्याशिवाय काही म्हणजे काहीही त्यांना मार्ग नाही समाधानी आयुष्याचा, समाधानी आयुष्याचा. हां, आपण असं म्हणतो की सुख, हां, यशस्वी लग्न आणि समाधान याच्यापैकी आपला सगळा जो नेम धरला आहे तो समाधान याच्याकडे आहे बरं का. श्रीमंती नसेल, अगदी असं भरभराट नसेल, समाधान असलं की बस आपलं काम झालं. असं खरं म्हणजे विवाह अभ्यास मंडळाचा सगळा मार्ग आहे. तर या सगळ्यामध्ये अभ्यास मंडळ, हां, या विषयावर खरं म्हणजे प्रत्येकाचं घरोघरी एक एक अभ्यास मंडळ आहे. खरं म्हणजे नवरा बायकोंचा एक अभ्यास मंडळ आहे, कुटुंबात अभ्यास मंडळ आहे. त्या सगळ्यामध्ये तुम्ही काय एकमेकांना प्रश्न विचारावेत, एकमेकांच्या मनांचा अभ्यास करावा आणि त्या सगळ्यामध्ये काय मार्गदर्शन लागेल त्या अर्थात आम्ही अवश्य करणार, त्याचा काही प्रश्नच नाही. त्या सगळ्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर.